आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे पुण्यामधून. वनराज आंदेकरांचा गोळीबारामध्ये मृत्यू झालेला आहे. पुण्यामधील नाना पेठमध्ये आंदेकरांवर गोळीबार झाला. Vanraj Andekar हे राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक होते. गुन्हेगारी विश्वात आंदेकरांचं मोठं नाव होतं. 5 राऊंड फायर झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घरगुती वादातून हा खून झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळते. तर गुंड बंडू आंदेकरांचा जावई गणेश कोमकर यांनी फायरिंग केल्याची प्राथमिक माहिती देण्यात आलेली आहे. गणेश लक्ष्मण कोमकर, सोमनाथ सयाजी गायकवाड, तुषार आबा कदम असं संशयित आरोपींची नावं आहेत. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यातील गुन्हेगारी थांबता थांबत नाहीये. अगदी माजी नगरसेवक असणारा राष्ट्रवादीचा Vanraj Andekar याच्यावरती 5 राऊंड जे आहेत ते काही वेळापूर्वी याच ठिकाणी फायर केलेले आहेत आणि दुर्दैवाने जी माहिती समजते त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समजते. जवळपास 5 राऊंड जे आहेत ते या सगळ्यामध्ये जे आहेत त्या आरोपींकडून करण्यात आलेले होते आणि संपूर्ण वातावरण जे आहे ते सध्या तणावाचं पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा जो फौज फाटा जो आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये सध्याच्या घडीला पाहायला मिळतोय. कारण का आंदेकर कुटुंब जे आहे ते या संपूर्ण नानापेठेच्या परिसरामध्ये मोठं कुटुंब मानलं जातं. गुन्हेगारी विश्वामध्ये, पुण्याच्या गुन्हेगारी विश्वामध्ये एक मोठं नाव आंदेकरांच्या टोळीचं घेतलं जातं. अनेक जण त्यांचे राजकारणामध्ये देखील या कुटुंबातले पाहायला मिळतात. त्यातलेच Vanraj Andekar हे गेल्या अनेक दिवसांपासून जे आहेत ते पुण्यामध्ये नगरसेवक म्हणून महापालिकेमध्ये काम करत होते. त्यांच्या कुटुंबातील अनेक जण जे आहेत ते काम करत होते. अगदी हा फ्लेक्स दहीहंडीचा लागलेला पाहायला मिळतोय. या फ्लेक्समध्ये जे गॉगल घातलेले व्यक्ती आपल्याला पाहायला मिळत आहेत तो Vanraj Andekar आहेत आणि काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी जे आहे ते दहीहंडी यांच्या माध्यमातून झालेली होती आणि याच चौकामध्ये जे आहे ते रोज सायंकाळच्या सुमारास Vanraj Andekar बसण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत येत असतात आणि ही सगळी माहिती जी आहे त्याचा अभ्यास करून हा संपूर्ण प्रकार केलेला पाहायला मिळतोय. जी प्राथमिक माहिती मिळते त्या प्राथमिक माहितीनुसार कुटुंबातीलच वादामुळे संपूर्ण हा प्रकार घडला असल्याची शक्यता वर्तवली जाते, परंतु ही फार प्राथमिक माहिती आहे. या संबंधीचा अधिकचा तपास सध्या Pune police करतायत, परंतु मोठा तणावाचं वातावरण जे आहे ते या संपूर्ण नानापेठेच्या परिसरामध्ये सध्याच्या घडीला वनराज आंदेकरांवर झालेल्या गोळीबारामुळे झालेलं पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
प्रायमरी माहिती आहे की जवळजवळ 9:30च्या सुमारास या ठिकाणी दोन लोक जे आहे ते उभे होते आणि त्यांच्यावर जे आहे ते काही लोकांनी येऊन हल्ला केला आहे आणि त्यांच्यामध्ये जे आहे ते 5-1 राऊंड फायरिंग पण केले आहे आणि यांच्यामध्ये Vanraj Andekar म्हणून जे इसम आहे त्यांची जे आहे ते मृत्यू झालेला आहे. त्यांना जे आहे KM हॉस्पिटलला आणले गेले होते, परंतु त्या ठिकाणी ते ब्राउट डेड असं आणले गेले आहे आणि आता त्यांची जे बॉडी आहे ते ससून हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलेलं आहे.